250 रुपये.
बारीक घ्यायचं.
अरे या दोन थापे वेगळे.
हा 250 आहे का?
या दोन वेगळे.
कोणती व्हेरायटी हो सेट?
योगी.
हा योगी 35.
योगी योगी
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 250.
250 रुपये, 250 रुपये.
हा थोडा हलका माल 220. हा 220 न काढला का याच्यात?
220, 220.
हलका माल.
250 रुपये.
माऊली किती कॅरेट आणले होते आज? कोणती काय म्हणता तुला तुम्ही हिला? बुलेट मिरची. काय भाव गेली तर? 480 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा. 480.
तेव्हा तो सफेद ड्रेस दिसतो का टाकला सफेद शर्ट घातला
310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची.
तिकडे पाहिजे त्या दोन पोरं माल भरते ते गेला ना तिला म्हणा विटी, विटीला म्हणा मिरची.
बलराम आहे का हो?
हा बलराम.
किती तोडा येतं?
हा चौथा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कळसवीर, दिंडोरी जिल्हा, नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. माल आहे हा, असं पाहत राहो. 310 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार, कोणती व्हेरायटी? रुशन. किती कॅरेट आणले तर आज?
रुशन रुशन. आमचा नका व्हिडिओ घेऊ बा.
काय भाव गेलं बरं? 260.
आमचा आधीच अवतार लय करा.
काही हरकत नाही, आपले शेतकरी पाहतात फक्त.
अहो लग्न करायचंय आमच्या शेतकऱ्याचे, असं ना करू.
260 रुपये असं आहे का? 260 रुपये कॅरेट, काय हरकत नाही. नाही जरा आहे ना कारल्यामध्ये. कोणती व्हेरायटी दादा ही?
आर्यन.
आर्यन. 311.
मग बरोबर ना.
311 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
हे त्याच्यावर तोच गावात नाही.
325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 325 रुपये कॅरेट.
320 रुपये.
कारले भाव थोडा वाढले झाले.
बाजार लाईट झाली, 320 रुपये गेला, चांगला माल आहे.
25 25 थोडा भाव सुधारणा झालेली आहे. चला 325.
ते मागची रेकॉर्ड दाखव ना.
माऊली लेबल द्या परत परत यायचं. 345 रुपये कॅरेट
चौथे डेंजे.
घ्या.
बोला.
345 गेला. आज किती कॅरेट आणले होते?
104.
अशी थोडी सुधारणा पाहिलेली मला पण आवडतं, चांगलं आहे.
हो, आम्हाला गोड वाटतं.
अजून सुधारायला पाहिजे भाऊ. बरोबर आहे. कुठले गाव कोणतं आपलं गाव दादा?
बरोबर आहे ना? हा, जोरण जोरण दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 345 रुपये कॅरेट कारले. कोणती व्हेरायटी आहे ही?
हा,
कोणती व्हेरायटी?
याला तर 300.
नाही नाही, बघू. 4000ला 10 कॅरेट. 400 400 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो कारले. 400.
346 पडलं बाबा. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
400 400.
तालुका?
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. सोरट व्हेरायटी ना?
सुरत.
भाव कमी आहे पण वाढायला पाहिजे, वाढेल भाव.
हा, तर एक कमी पडत चालले काय वाढत वाढत.
होईल होईल, चढ उतार चालूच राहतं बाबा, मार्केट आहे आखरी शेवटी.
हे पाय.
346. 15. कोणती व्हेरायटी?
सोरट.
चांगला आहे का भाव? का अजून वाढायला पाहिजे आहे ना?
चांगलं. हा, भाव वाढाय पाहिजे ना.
भाव वाढायला पाहिजे ना अजून? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चाचडगाव, दिंडोरी.
दिंडोरी का? 415 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका. माऊली, कोणती व्हेरायटी दोडक्याची?
सोरठ सोरठ.
किती कॅरेट आणले होते आज?
27.
काय भाव गेला?
461 रुपये.
461 रुपये कॅरेट, 6000ला 13 कॅरेट.
13 कॅरेट.
सोरट व्हेरायटी ना?
हा, सोरठ.
कितवा तोडा आहे मालाचा?
पाचवा.
पाचवा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बाडगेचा पाडा, नानाशी, दिंडोरी दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. कोणता गेला नाही का? 380 ना?
हा, 380.
380 रुपये कॅरेट गॅलन वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 380 रुपये कॅरेट.
नाही, हे माणसं की.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
दाखवा त्यांना. भरता वांगा काय भाव झाले आज?
501 रुपये.
चांगला माल झाला ना?
चांगला माल.
हा वाला का?
हा,
आणि हलके माल बाबा?
हलके माल गेले 350 रुपये.
300 पासून 300, 350.
हा,
धन्यवाद. 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे. बाबा आपलं गाव?
नाही चला.
तालुका?
निफाड.
धन्यवाद. अशा प्रकारचे चांगले सुपर मालाचा भाव झालेला आहे मित्रांनो. 550 ते 650 रुपये कॅरेट लांबडी वांगे सुपर मालाचे बाजारभाव आजचे 550 ते 650 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. 275, 275 गेली. सागर आहे का? 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 275. 1750ला 5 कॅरेट, 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर आहे का दादा? सागर व्हेरायटी 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 35353, 353 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 353 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सेट बघू एकदा. 500 रुपये कॅरेट, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. बाबा 400 रुपये कॅरेट नाही? कोणते वनिता आहे का? वनिता आहे, व्हेरायटी नाही माहीत.
काय आपल्याला नाही माहिती.
ठीक आहे, 400 रुपये कॅरेट वनिता. कुठले बाबा गाव? गाव कोणतं आपलं?
गणेशगाव, गणेशगाव. हे पाण्यामुळं, पानं घसल्यामुळं असं होतंय.
धन्यवाद. गणेशगाव, तालुका जिल्हा नाशिक. 400 रुपये. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 500 रुपये कॅरेट गिलकी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 500 रुपये कॅरेट गिलकी. 66 थोडा असे डाग आहेत नाही ना. 266 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 266. माऊली किती कॅरेट आणले होते?
10.
काय भाव गेला? 490. कोणती व्हेरायटी?
490. निर्मल.
निर्मल 48. कुठले गाव कोणतं आपलं?
पेठ.
पेठमध्ये गाव उंबरपाडा.
उंबरपाडा.
धन्यवाद दादा. 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. 437 पडला. कोणती व्हेरायटी हो साईड? निर्मल आहे का? निर्मल 48. धन्यवाद. 437 रुपये कॅरेट. चला चांगलं करा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 531 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 531, 531 रुपये कॅरेट. 451 रुपये कॅरेट हलका माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 451, 451 रुपये कॅरेट. 451 रुपये कॅरेट. माऊली काय भाव गेले माऊली?
625 रुपये.
आज किती कॅरेट आणले होते?
हा 150 गाड्या.
आज खूपच आणलं.
हा मग आपले रोज 150 राहते.
बरं बरं, चला धन्यवाद दादा. मेघना ना?
हा मॅम.
625 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे 625 रुपये कॅरेट. 15 किलो वजन, 625 रुपये कॅरेट वांगे.
651.
या या सचिनचा घ्या.
काढला. अरे, काढून 651 रुपये कॅरेट लाल वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
बाकी कोणाला दिले? 13 जाळ्या इकडं.
150 रुपये ओझं. अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300 गेली ना माल?
वजन नाही.
300 रुपये ओझं. माऊली, कोणती व्हेरायटी?
ही 936 आहे ना.
काय भाव गेली?
ही गेली 290 रुपये.
अच्छा, 290 गेली का? चला, बरे गेली. धन्यवाद दादा.